अश्वत्थामा खरंच जिवंत आहे का? महाभारतातील अश्वत्थाम्याविषयी सर्वांनीच ऐकलेलं असेल. आपल्या पौराणिक मान्यतेनुसार तो आजही जिवंत आहे. त्याचं अस्तित्व देखील अनेकांना जाणवलं आहे. हे सर्व सत्य असेल का? तर तो जिवंत आहे. त्याच्याविषयी ज्या वेगवेगळ्या कथा ऐकवल्या जातात त्या सत्य आहेत का? सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अश्वत्थाम्याच्या जीवनावरून आपल्याला काय शिकायला मिळतं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्याशी अत्यंत वेगळ्या विषयावर संवाद साधणार आहे. तो विषय म्हणजे अश्वत्थामा खरंच जिवंत आहे का? रागाने संतापाने जगातील एकही प्रश्न सुटू शक शकत नाही ही बाब आपण व्हिडिओमध्ये खूप वेळा सांगत असतो. किंबहुना राग हा किती भयंकर असतो ते आपण आज समजून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण खूप वेगळा विषय घेतलेला आहे, तो म्हणजे अश्वत्थामा होय. अश्वत्थामा विषयी सर्वांना माहिती असेल. महाभारत काळातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सात चिरंजीवींपैकी एक म्हणून अश्वत्थाम्याची विशेष ओळख आहे. आता तो खरंच जिवंत आहे का? याविषयी आपल्या समाजात अनेक समज गैरसमज आहेत, अनेक भ्रम निर्माण झालेले आहे. त्याचं नाव जरी निघालं तरी प्रत्येक वेळी हा थोडा संभ्रम असतो की तो खरंच जिवंत आहे का? अशा अश्वत्थामाची कथा आज आपण समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच व्हिडिओ आवडल्यास त्याला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरु द्रोणाचार्यांनी भगवान महादेवांची खूप मोठी तपश्चर्या केली. त्यानंतर अश्वत्थामा जन्मास आला. रुद्राचा अकरावा अवतार म्हणून देखील त्याच्याकडे बघितलं जातं. अश्वत्थामा हा अत्यंत बुद्धिमान होता, धर्मपरायण होता, प्रचंड मोठं आध्यात्मिक ज्ञान त्याला होतं. तो फार मोठा पराक्रमी होता, युद्धकलेमध्ये निपुण होता. त्याच्या चेहऱ्यावर एक ज्ञानाचं तेज होतं. ते ज्ञान त्याला त्याच्या वडिलांकडनं म्हणजे गुरु द्रोणाचार्यांकडून प्राप्त झालेलं होतं. दिव्यास्त्र वापरण्याची शक्ती त्याच्यात होती. द्रौपदी चिरहरण ही घटना अत्यंत चुकीची आहे असा सांगणारा तो कौरव पक्षातील एक महत्त्वपूर्ण व्यक्ती होता, कारण मुळात त्याला धर्माचं ज्ञान होतं. असं सर्व असताना देखील त्याच्या आयुष्याला अचानकपणे कळा कलाटणी मिळाली. ती कलाटणी ग्रहांच्या नंतर किंवा ग्रहणाच्या दिवशी मिळालेली आपण सांगू शकतो. ग्रहण काळात मानवी बुद्धी भ्रमित होते, त्याची विचार करण्याची क्षमता कुंठित होते, तसा तो काहीसा एक प्रकार होता.
आपण जेव्हा अश्वत्थामाचं बालपण, युवावस्था, त्याचं ज्ञान पाहतो किंवा महाभारत युद्धाच्या आधी त्याचे विचार जर आपण पाहिले तर ते अत्यंत सकारात्मक, धर्मपरायण असे होते. अश्वत्थामा तेव्हा फारसा चर्चेत देखील नव्हता. जोपर्यंत कर्ण जिवंत होता तोपर्यंत त्याचं नाव देखील नव्हतं. परंतु कर्णाच्या मृत्यूनंतर दुर्योधन त्याला सेनापती बनवतो आणि तेव्हा तो पांडवांच्या मृत्यूची शपथ घेतो. जेव्हा त्याच्या वडिलांना धोक्याने मारलं जातं तेव्हाच तो खऱ्या अर्थाने ॲक्टिव्ह झालेला असतो. तेव्हा तो प्रचंड संतापतो. मनुष्य राग आणि बदला या दोन गोष्टींमध्ये गेला की त्याची सत्सद विवेक बुद्धी कुठेतरी हरवते. अशीच काहीशी अवस्था तेव्हा अश्वत्थाम्याची झाली. त्यानंतर पुढे एक एक घटना घडत गेल्या ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. विशेष बाब म्हणजे ग्रहणाचा झालेला प्रभाव, ग्रहणाच्या आधी, ग्रहण काळात आणि ग्रहणानंतर झालेला प्रभाव आपल्याला अश्वत्थामाचा अभ्यास केल्यानंतर जाणवतो. जेव्हा त्याला कळतं की आपल्या वडिलांना धोक्याने मारल्या गेलं तेव्हा तो जगातील सगळं तत्त्वज्ञान विसरतो, धर्माचरण विसरतो आणि फक्त बदला घेण्यासाठी उभा राहतो. त्याला दिव्यास्त्राचं ज्ञान असतं. त्यानुसार तो सर्वप्रथम नारायण अस्त्र बाहेर काढतो. नारायण अस्त्र हे एक महाभयंकर अस्त्र असतं. ज्या माणसाच्या हातात शस्त्र असेल किंवा मनात युद्धाचे विचार असतील त्या सर्वांना संपवण्याचं सामर्थ्य त्या एकट्या अस्त्रामध्ये असतं. अश्वत्थामा जेव्हा ते अस्त्र चालवतो तेव्हा एक बाण आपल्याकडे येतोय असं पांडव सैन्यातील प्रत्येक सैनिकाला वाटायला लागतं. परंतु भगवान श्रीकृष्णाला ते अस्त्र आणि त्याची मर्यादा देखील माहिती असते. ते सर्व सैन्याला सूचना देतात की आपापली शस्त्र खाली ठेवा, जमिनीवर उभं राहा, आपल्या शा श्वासांवर लक्ष द्या आणि युद्धाचे विचार मनात येऊ देऊ नका. म्हणजे श्वसनक्रिया ही किती महत्त्वाची होती किंवा शिवस्वरोदय शास्त्र हे तेव्हा वापरलं जात होतं हे देखील आपल्या लक्षात येतं. त्यानुसार सर्व सैनिकांना आपापले बाण खाली ठेवले, एका जागेवर शांतपणे उभे राहिले, श्वासांवर लक्ष केंद्रित केलं. त्याचा प्रभाव असा झाला की संपूर्ण सैन्य नष्ट करण्याचं सामर्थ्य असलेलं नारायण अस्त्र उपयोग शून्य झालं. भगवान श्रीकृष्णाच्या केवळ सल्ल्यामुळे हे सगळं झालं. म्हणूनच आपण जेव्हा महाभारत वाचतो किंवा समजून घेतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं, सैनिक नव्हे तर भगवान श्रीकृष्ण ज्यांच्या बाजूने आहेत त्यांचाच विजय होतो, कारण त्यांचा सल्ला, त्यांचं मार्गदर्शन हे तिथे महत्त्वाचे ठरतं.
आजच्या आधुनिक काळातही आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती जर योग्य असेल तर आपण नक्कीच यशस्वी होतो. आपले गुरु चांगले असले तरच आपण मोठे होतो किंवा ज्यांचा आपण सल्ला घेतो ती व्यक्ती योग्य असेल तर आपण यशस्वी होतो. भगवान श्रीकृष्णांनी अशा प्रकारे केवळ योग्य सल्ला देऊन पांडवांना अनेक संकटातून वाचवलं. त्यातील ही एक मोठी गोष्ट म्हणता येईल, कारण नारायण अस्त्र जेव्हा सोडण्यात आलं तेव्हा सगळीकडे हिंसक वारे वाहू लागले. खूप मोठ्याने मेघगर्जना व्हायला लागल्या. प्रत्येक पांडव सैनिकाला एक बाण स्वतःकडे येताना दिसू लागला. एवढं भयानक असलेलं अस्त्र भगवान श्रीकृष्णाच्या केवळ एका सूचनामुळे अगदी उपयोग शून्य झालं. अश्वत्थामाचा अभ्यास करत असताना आपण आज जरी काही शिकत असू तर राग आणि बदला किंवा सुडाची भावना ही नकारात्मक असते, हा त्यातील पहिला बोध आपण घेऊ शकतो किंबहुना घ्यावा. यानंतर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे अर्धवट ज्ञान हे कधीही घातक असतं. ते देखील आपल्याला अश्वत्थामाच्या आयुष्यातून शिकायला मिळतं. अश्वत्थामाचा राग अनावर झालेला होता. सुडाची भावना त्याच्या मनात निर्माण झालेली होती. त्यामुळे त्याने कोणतीही नैतिकता, धर्मानुसार आचरण, युद्धाचे नियम हे सर्व तो विसरून गेला. आपल्या पित्याच्या मृत्यूनंतर त्याची विचार करण्याची क्षमता संपली असं देखील आपण म्हणू शकतो. त्याने आपली संपूर्ण शक्ती पांडव पक्षातील जो समोर येईल त्या व्यक्तीला मारण्यासाठी वापरली. युद्धाचे सर्व नीती नियम तोडून एका रात्री पांडव जिथे झोपत होते तिथे तो गेला. तिथे दुर्भाग्याने पांडवांची पाच मुलं झोपलेली होती. अंधारात पांडव समजून अश्वत्थामा त्यांनाच झोपेमध्ये मारून टाकतो. आपण पांडवांना मारलं ही आनंदाची बातमी घेऊन तो दुर्योधनाला सांगतो. पांडवाचे सर्व पुत्र त्यामुळे मृत्युमुखी मरतात आणि ते पुत्रविहीन होतात. यानंतर अश्वत्थामा ऋषी व्यासांकडे जातो. भीमाला जेव्हा हे सर्व समजतं तेव्हा तो सं संतापात अश्वत्थामाला शोधत फिरतो. खूप शोध घेतल्यानंतर शेवटी तो सापडतो आणि पांडव त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. आपला बचाव करण्यासाठी अश्वत्थामा पुन्हा एकदा ब्रह्मास्त्र सोडतो. ते बघून अर्जुन देखील ब्रह्मास्त्र सोडतो. तेव्हा फार मोठी बिकट परिस्थिती निर्माण होते. मग भगवान श्रीकृष्ण आणि महर्षी व्यास हे दोघांना समजवण्याचा प्रयत्न करतात. त्यानुसार अर्जुन ब्रह्मास्त्र मागे घेतो, मात्र अश्वत्थामाचं ज्ञान अर्धवट असतं.
त्याला ब्रह्मास्त्र सोडावं कसं हे माहिती असतं, परंतु नियंत्रित कसं करावं हे माहीत नसतं. त्यामुळे ते त्याला नियंत्रित करता येत नाही. ते ब्रह्मास्त्र तो उत्तरेच्या गर्भावर सोडतो. पांडवाचा एकही वंशज शिल्लक राहू नये ही त्यामागची भावना असते, ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण प्रचंड संतापतात. पांडवांचा देखील संताप होतो. श्रीकृष्ण भीमाला आदेश देतात की त्याच्या माथ्यावर जो तेजस्वी मणी आहे तो काढून टाक. तो मणी त्याला जन्मापासून प्राप्त झालेला असतो, ज्यामुळे त्याला भूक, तहान किंवा थकवा असं काही जाणवत नसतं. ब्रह्मदेवाकडून त्याला तसं वरदान मिळालेलं असतं. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण उत्तरेच्या मुलाला वाचवतात. त्याचं नाव परीक्षित ठेवलं जातं. माथ्यावरून मणी काढला गेल्यामुळे तिथे जखम तयार होते. श्रीकृष्ण अश्वत्थामाला शाप देतात की तू कायम तेल मागत फिरशील, तू जन्मोजन्मी फिरत राहशील, तरीही तुला कुठेच तेल मिळणार नाही, जखमांवर लावायला औषधी मिळणार नाही. तुझ्या शरीरावरती अनेक जखमा आणि मनात सतत दुःख राहील, त्या जखमा भळभळत राहतील, त्यातून रक्त वाहत राहील आणि तू तसाच फिरत राहशील. जेव्हा अश्वत्थामाला मोठा पश्चाताप होतो आणि तो भगवान श्रीकृष्णाकडे उशाप मागतो, तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला उशाप देतात की कलियुगामध्ये भगवान विष्णू कल्की अवतार घेतील तेव्हा तू त्यांना मदत करायची आहे आणि तेव्हाच तुझी या त्रासातून सुटका होईल. मग याचा अर्थ अश्वत्थामा जिवंत आहे का? तर हो, आपल्या पौराणिक मान्यतेनुसार तो जिवंत आहे. बऱ्हाणपूर खंडव्याजवळ आसीरगड म्हणून एक स्थान आहे, तिथे अनेकांना त्याचं अस्तित्व जाणवतं. तिथे गुप्तेश्वर महादेवाचं जागृत मंदिर आहे. त्या मंदिरात खूप वेळा सकाळी ब्रह्मकमळ ठेवलेले आढळतात. ते तिथे कोण आणून ठेवतं ही बाब आजपर्यंत कुणालाही समजलेली नाही. काही लोकांनी उत्सुकतेपोटी त्यांना पाहण्याचा, शोधण्याचा प्रयत्न करून बघितला, मात्र अशा व्यक्तींची मती भ्रमित झाली, म्हणजे त्यांनी पाहिलं की नाही हे ते नंतर सांगू देखील शकले नाही. तर अश्वत्थामा जिवंत आहे असं आपलं ग्रंथ सांगतात. त्यानुसार अश्वत्थामा आजही जिवंत आहे, त्याचा राग संताप देखील जिवंत आहे. आजही आपण पाहतो की मनुष्य रागाच्या संतापाच्या भरात काय करेल हे कोणीच सांगू शकत नाही. राग संतापामुळे त्याची बुद्धी भ्रमित होते, तो चुकीचं कृत्य करून बसतो. समाजात हे असंच सुरू आहे. राग, बदला, सूड या भूमिका देखील अशाच सुरू आहेत. अर्धवट ज्ञानाचे दुष्प्रभाव माहीत असून देखील लोक त्या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही.
यावरून देखील आपण विचार केला की होय, अश्वत्थामा जिवंत आहे. ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण कदाचित तो आपला हा व्हिडिओ देखील ऐकत असेल. त्यावेळी त्याने घेतलेली भूमिका आणि तिचे परिणाम यामुळे निर्माण झालेली जखम सतत भळभळते आहे. त्यावर वर्षानुवर्ष विचार करून तो आता थकलेला आहे. किंबहुना रोज त्याच्या मनात विचार येत असतील की मी त्यावेळी असं कसं केलं, मी काय करू शकलो असतो, तो प्रश्न दुसऱ्या पद्धतीने सोडवता आला असता का, असे आज त्याचे सगळे विचार सुरू असतील आणि त्यांनाच घेऊन तो सतत फिरत असेल. बऱ्हाणपूरजवळ एका डॉक्टरांनी एक छोटीशी कथा देखील सांगितली होती की एकदा त्यांच्याकडे एक व्यक्ती आला, त्याच्या कपाळावर खूप मोठी जखम होती. डॉक्टर त्याच्याशी बोलता बोलता पाठीमागे वळले की ही जखम खूप जुनी आणि मोठी वाटत आहे. असं बोलल्यानंतर पुन्हा डॉक्टर जेव्हा मागे वळून त्यांनी पाहिलं तर तिथे कोणीच दिसलं नाही. असा एक अनुभव देखील सांगितला जातो. अश्वत्थामाची उंची साधारणपणे बारा फूट आहे, कारण त्या काळात सर्वांची उंची जास्त असायची. सात चिरंजीवींपैकी तो एक मानला जातो. भगवान श्रीकृष्णाचा शाप असल्यामुळे हे सर्व तो जगत आहे, भोगत आहे. थोडक्यात या कथेवरून आपल्याला हे शिकायला मिळतं की एक बुद्धिमान, कर्तृत्ववान, शक्तिशाली, ज्ञानी, संस्कारी, धर्मानुसार आचरण करणारी व्यक्ती देखील राग आणि सुडाच्या भावनेमुळे किती चुकीचं काम करू शकतो. त्याचे दुष्प्रभाव मोठे होऊ शकतात. विशेषतः ग्रहण काळात मानवी मनावर कसा दुष्प्रभाव होतो किंवा वैचारिक क्षमता कशी कुंठित होते या दृष्टीने देखील आपल्याला अश्वत्थाम्याचा अभ्यास करता येईल. अशा प्रकारे अश्वत्थामा खरंच जिवंत आहे का हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात अशाच नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटू. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.